नवरात्र उत्सवातील चौथा दिवस अश्विन शुद्ध चतुर्थी. आजच्या दिवशी देवीची कुष्मांडा रूपामध्ये पूजा केली जाते. देवीचे हे रूप रोगनाशक आणि अरिहता आहे अशी ही भाविकांची श्रद्धा आहे. कुष्मांडा म्हणजे कोहळा होय. आजच्या दिवशी देवीला कोहळा अतिशय प्रिय असतो, त्यामुळेच देवीला कुष्मांडा हे नाव प्राप्त झाले आहे. आज देवीला कोहळ्याची पेठा अथवा यज्ञामध्ये कोहळ्याचे तुकडे अर्पण केले जातात. कुष्मांडा देवीनं आपल्या स्मितहास्यामुळे ब्रह्मांडाची निर्मिती केली असे मानले जाते. सृष्टीच्या चारी बाजूला अंधार पसरलेला होता, सृष्टीचे अस्तित्वही नव्हते. त्यावेळी देवीनं ब्रह्मांडाची निर्मिती केली म्हणून ती सृष्टीची आद्यशक्ती आहे. कुष्मांडा देवीचा निवास हा सूर्यमंडलाच्या आतमध्ये आहे. आपण सूर्याकडे क्षणभरही पाहू शकत नाही, त्या सूर्यमंडलाच्या आतील भागात ही देवी राहते. त्यावरून या देवीचे तेज आपल्याला समजू शकेल. या देवीची कांती आणि प्रभाही सूर्याप्रमाणे प्रकाशमान आहे, त्यामुळे तिच्यामुळे दहा दिशा उजळून जातात. आज आपण बघूया कुष्मांडा देवीची कहाणी. एकदा जतुकासुराच्या पराभवानंतर माली नावाचे दोन असुर आणि महान असुर योद्धा सुकेश यांचा मुलगा सुमाली हे भगवान शंकरांना प्रभावित करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी महान तप करत होते. ते करत असलेले तप इतके तीव्र होते की त्यांचे शरीर त्यांच्या शरीरातून उत्सर्जित होणाऱ्या सकारात्मक आयनांनी चमकू लागले. पृथ्वीवरील वाढत्या तेजाबद्दल सूर्यदेव उत्सुक होऊ लागले. सूर्यदेवाने एकदा पृथ्वीवरील चमकणाऱ्या देहांकडे जाऊन पाहण्याचा निर्णय घेतला. निसर्गाच्या नियमानुसार जोपर्यंत त्यांचा स्वभाव बदलत नाही तोपर्यंत खगोलीय पिंड त्यांची जागा सोडू शकत नाहीत. सूर्यदेव इतके उत्सुक होते की सूर्यमालेतून आपली जागा सोडले आणि पृथ्वीवर चमकणारे शरीर पाहण्यासाठी गेले. यामुळे संपूर्ण विश्वाचे नुकसान झाले. सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करून सूर्यदेव दोन्ही भावांच्या अधिक जवळ गेला. त्यांच्या ध्यानात मंत्रमुग्ध झालेल्या दोन्ही भावांना सूर्य आपल्या जवळ येत आहे याची कल्पना नव्हती. सूर्यदेव जवळ येत आहे हे शिवाला समजले आणि सूर्यावर रागावले. त्याने आपले त्रिशूल सूर्यदेवाकडे फेकले आणि त्याला अशक्त केले. परिणामी संपूर्ण जग आणि सौर यंत्रणा अंधारात गेली. अंधार इतका भयानक होता की कोणीही उघड्या डोळ्यांनी हे विश्व पाहू शकत नव्हता. तसेच यामुळे गुरुत्वाकर्षणाचे नुकसान झाले आणि खगोलीय पिंडांना असंतुलनाचा सामना करावा लागला. सूर्यदेव बेशुद्ध पडला पाहून देवांचा पिता ऋषी कश्यप तुटून पडले. ऋषी कश्यपने शिवाला शाप दिला की एक दिवस तो स्वतःच्या मुलालाही मारेल. शिव पार्वतींकडे गेला आणि तिला आपली चूक सुधारण्यासाठी मदतीची विनंती केली. ती सर्व शक्तींचा उगम आहे, ती विश्वाची माता आहे असे सांगून त्याने तिला जाणीव करून दिली. पार्वती ब्रह्मांडातील त्या ठिकाणी गेली जिथे सूर्यदेव ठेवले होते. तिने तिच्या तीव्रतेने अग्नी आणि प्रकाशाने भरलेले एक गोलाकार शरीर तयार केले.
जे आता सूर्य म्हणून ओळखले जाते. पार्वती जशी त्या आगीच्या गोळ्यातून बाहेर पडली, ती विश्वाच्या शाश्वत सौंदर्यासारखी फुलली. नंतर सुकेश आणि ऋषी कश्यप त्या जागी पोहोचले. सुकेशला अश्रू अनावर झाले होते. ऋषी कश्यप मात्र रागावले. ऋषी कश्यपने शिवाला शाप दिला की जसे त्याने आपल्या मुलाचा वध केला तसाच एके दिवशी तो स्वतःच्या मुलालाही मारेल. या परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी शिवाने सुकेश आणि ऋषी कश्यप या दोघांना देवी पार्वतीला भेटण्यास सांगितले. सूर्यदेवांना जिवंत करण्यासाठी ऋषी कश्यप देवी आदितीसोबत देवी पार्वतींकडे गेले. देवी पार्वती स्वयंपाकघरात गेली आणि दोन भांडी घेऊन आली. देवी पार्वती त्या दोघांना त्यांच्या रक्ताने एक भांडे भरण्यास सांगितले. ऋषी कश्यपने आपल्या सामर्थ्याने त्यांच्या दोन्ही शरीरातील रक्ताने भांडे भरले. मग दुसरे भांडे आपोआप अमृताने भरले. पार्वतीने ऋषी कश्यप यांना पवित्र रक्त आणि अमृत सूर्यदेवाच्या तोंडात ओतण्यास सांगितले. त्या बदल्यात ऋषी कश्यपने सांगितले की तिला एक मूल होईल जो संपूर्ण विश्वातील महान आणि उत्कृष्ट देव असेल. सुकेश आणि त्याची पत्नी देववती यांनीही माळी आणि सुमाली यांच्या अस्थी घेऊन देवी पार्वतीचे दर्शन घेतले. देवी पार्वतीने देववतीला तिच्या गर्भात एक अंडी भेट दिली. नंतर अंड्यातून जन्मलेली मुले राक्षस होती. तथापि पार्वतीला तिच्या चांगल्या कृत्यांमुळे कुष्मांडा असे नाव देण्यात आले, जिथे कुष्मा म्हणजे राक्षसी आणि अंडा म्हणजे किंवा कु म्हणजे एक आणि उष्मा म्हणजे उष्णता आणि अंडा म्हणजे गोल रचना. नंतर सूर्यदेवाने देवी कुष्मांडाला सूर्यलोकातील सूर्यासनामध्ये स्थान घेण्याची विनंती केली. कुष्मांडामध्ये सूर्याच्या गाभ्यामध्ये राहण्याची शक्ती आणि सामर्थ्य आहे. तिची तेजस्विता सूर्याला तेज देते. ती सूर्यदेव सूर्य यांना दिशा देते असे म्हटले जाते. कुष्मांडा देवी अष्टभुजा आहे. या अष्टभुजांमध्ये बाण, चक्र, गदा, अमृत, कलश, कमळ, कमंडलू धारण केलेले आहे. तर दुसऱ्या भुजांमध्ये सिद्धी आणि निधी या युक्त माळा आहेत. या देवीचे वाहन सिंह आहे. या देवीच्या उपासकाचे मन अनाहत चक्रामध्ये उपस्थित आहे. त्यामुळे आजच्या दिवशी शुद्ध मनाने आणि पवित्र भावनेतून देवीची पूजा आणि अर्चना करावी. अश्विन शुद्ध चतुर्थी म्हणजे नवरात्रीच्या चौथ्या माळेला देवीची विशेष आराधना करावी. आपल्याला धन, आरोग्य, समृद्धी मिळावी यासाठी देवीला प्रार्थना करावी.